नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं धमाकेदार एंटरटेनमेंट चॅनलवर, ज्याचं नाव आहे Marathi Sakshi. हो, तर आजच्या व्हिडिओमध्ये आपण एक अशी स्टोरी बघणार आहोत जी इन्स्पायरेशन आणि न्यू बिगिनिंग आणि ब्युटिफुल आहे. bigboss मराठीचा विनर, जो लाखोंच्या हृदयात जागा बनवणारा, आपल्या सर्वांचा लाडका म्हणजे suraj chavan. suraj chavan सध्या एका मोठ्या चर्चेत आहे आणि ती चर्चा म्हणजे त्याच्या लग्नाची. हो, गेल्या काही दिवसांपासून लोकांमध्ये एकच प्रश्न म्हणजे सूरज चव्हाणचं लग्न नेमकं कधी, कोणाशी आणि काय काय तयारी सुरू आहे, त्याचं नाव जोडल्या गेलेल्या मुलीचं काय आहे. तर सूरजच्या बहिणीने त्यांच्या त्याच्यासाठी मुलगी पाहिली, दिवाळीनंतर त्याचं लग्न होणार असं माहिती अशी संपूर्ण माहिती मिळालेली आहे. तर पाहूया आणखी काय काय याबाबत माहिती मिळालेली आहे ते आपण पुढे जाणून घेऊया. त्यासाठी तुम्ही चॅनलवर नवीन असाल तर आत्ताच चॅनलला सबस्क्राईब करून टाका. तर पाहूया संपूर्ण माहिती. तर मित्रांनो, bigboss मराठीच्या घरात जेव्हा सूरज पाऊल टाकतो तेव्हा लोकांना कदाचित अंदाज नव्हता की हा मुलगा सीझन पाचचा विनर ठरणार. त्याच्या शांत स्वभावाने, संयमाने आणि सगळ्यांशी रिस्पेक्टफुली बोलण्याच्या पद्धतीने तो दिवसेंदिवस घरोघरी लोकप्रिय होत गेला. या प्रवासात त्याला
त्याच्या पाठीशी खंबीरपणे उभी राहणारी व्यक्ती म्हणजे.
अंकिता प्रभू आणि त्याच्या पाच बहिणी त्यांचासुद्धा त्याला आशीर्वाद मिळाला आणि त्याची श्रद्धा असलेली देवी म्हणजे आई मरीमाता, या सर्वांचा आशीर्वाद लाभला. कधी त्याला डाऊन आला, कधी गेम हेवी झाला, कधी लोकांना लोकांनी मिसअंडरस्टँड केलं, तेव्हा अंकितानेच त्याला हात धरून उभे केलं. पीपल लिटरली सेड ही मुलगी त्याच्या पाठीशी सख्या बहिणी सारख्या उभी राहिली होती. तर आता खरी मज्जा म्हणजे ज्याच्यासाठी सगळ्यांना खरी उत्सुकता आहे ती म्हणजे सूरजच्या लग्नाची. तर हो मित्रांनो, आपल्या लाडक्या सूरज चव्हाणच्या आयुष्यात आली आहे एक सुंदर व्यक्ती, लव्हिंग आणि सिंपल आणि खूपच चांगल्या स्वभावाची मुलगी, जिचं नाव आहे संजना. त्याच्या बहिणीनेच त्याच्यासाठी मुलगी पाहिली होती आणि घरच्यांनाही ती मुलगी खूप आवडली. तर त्याची बहीण एका इंटरव्ह्यूमध्ये म्हणाली होती की दिवाळीनंतरच सूरज चव्हाणचं लग्न होईल. सगळ्यात सुंदर क्षण म्हणजे नुकताच झालेलं केळवण आणि त्या केळवणाच्या कार्यक्रमात अंकिता प्रभू देखील या समारंभात उपस्थित होत्या. तर केळवणमध्ये सूरज आणि संजना यांचे मोमेंट लोकांना खूप आवडले. संजना साधी, सोज्वळ, इनोसेंट लुक पण ओव्हर शो ऑफ नाही, ज्याला लोक सिंपल ब्युटी म्हणतात.
चर्चेत असलेला मुख्य मुद्दा म्हणजे लग्न होय. सूरजचं लग्न पक्कं ठरलं आहे. सूरजने केळवणात एक भारी असा उखाणा घेतला. त्यात तो बोलला की bigboss जिंकून झालं स्वप्न पूर्ण, संजनाचं नाव घेतो, बोललो होतं ना आधी करिअर मग लग्न. तर हा धमाकेदार उखाणा घेत सूरजने सगळ्या प्रेक्षकांची मनं जिंकली आहेत. तर आपल्या चॅनलकडून सूरजच्या पुढच्या प्रवासासाठी खूप खूप शुभेच्छा. धन्यवाद.